Subscribe करें हमारे यूट्यूब चैनल को और इस बेल आइकन को दबाएं ताकि हमारी वीडियोस आपको मिल सके सबसे पहले।
परतवाड़ा शहर का number one showroom Amardeep showroom पचास साल से आपकी सेवा में। दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिंग, साथ में शूटिंग शर्टिंग, संपूर्ण लग्न बस्ता भंडार। Amardeep showroom, main road, Sadar Bazar, Paratwada.
Corona लसीकरण मोहिमेत फ्रंटलाईन वर्कर्स नंतर आता ज्येष्ठ नागरिकांच्या लसीकरणालाही सोमवारपासून प्रारंभ झाला आहे. जिल्हा रुग्णालयातील नर्सिंग स्कूल येथील लसीकरण केंद्रावर सर्व केंद्रावर सकाळी सर्वप्रथम पासष्ट वर्षीय विनोद विंतोडे यांनी लस घेतली, तर अचलपूर उपजिल्हा रुग्णालय येथे पहिल्या दिवशी चारच वृद्ध नागरिकांना लस देण्यात आली. ही लस सुंडे व अग्रवाल यांनी घेतली. केंद्रीय आरोग्य पथक जिल्ह्यात दाखल झाल्याने सी एस डी एच व ओ एच मध्ये व्यस्त असल्याने एका प्रकारची महत्वाची मोहीम दुर्लक्षित राहिली. ज्येष्ठांना लसीकरणासाठी कोविन ॲपवर नोंदणी करता येते. त्याचप्रमाणे सेतू केंद्रावरील नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. दरम्यान ज्येष्ठ नागरिकांची अचूक माहिती प्राप्त होऊन लसीकरण गतीने व्हावे यासाठी आशा सेविकेकडून माहिती संकलन करत असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणमाले यांनी दिली आहे. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेला लसीकरणासंबंधातील लिंक सोमवारी प्राप्त झाली. या योजनेत ऑनलाईन नोंदणी कशी करायची याविषयी जिल्हा प्रशासनाद्वारे जागृती नसल्याने अनेक ज्येष्ठांची तारांबळ उडाली होती. अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात बऱ्याच वेळेपर्यंत ही लसीकरण प्रारंभ न झाल्याने अनेक वृद्ध नागरिकांना आल्या पावली परत जावे लागले. एक मार्च रोजी सुरू करण्यात आलेल्या या लसीकरणाच्या पहिल्याच दिवशी केवळ चार वृद्धांना ही लस घेता घेण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना लस देण्यात येत आहे. लसीकरण गतीने व्हावे यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी अचूक माहिती आशा सेविकांकडे देणे गरजेचे आहे. त्याचप्रमाणे को कोविन ॲप सुरू करण्यात आले असून सोमवारपासून नोंदणी सुरू झाली आहे. सॉफ्ट रजिस्ट्रेशन होत आहे. ॲपवर केंद्राचे नाव दिसत नसल्याने अनेक ज्येष्ठांना नोंदणी करताना अडचणी आल्या आहेत. त्यामुळे अचलपूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुरेंद्र ढोले यांनी ज्येष्ठ नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालय येथे आपल्या नावाची नोंद केली, वयाचा दाखला व आधार कार्ड सोबत आणल्यास निश्चितच त्यांना लस उपलब्ध करून देण्यात असल्याचे म्हटले आहे.
सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह. अमरावती जिल्ह्यात ज्येष्ठ नागरिकांसाठी तेरा केंद्रांवर ही मोहीम सुरू आहे. अमरावती येथे पीडीएमसी दंत चिकित्सालय महाविद्यालय, ग्रामीण भागात अचलपूर, अंजनगाव, भातकुली, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, दर्यापूर, धारणी, मोर्शी, वरुड व तिवसा या तालुक्यांच्या ठिकाणी हे लसीकरणाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे.
जनार्दन किसनगिरी, सेवानिवृत्त नायब तहसीलदार. मी ही लस घेतलेली आहे. इतरांनीसुद्धा या लसीचा फायदा घ्यावा.
आपलं वय किती आहे?
माझं वय सदुसष्ट वर्षाचं आहे
आता ज्येष्ठांसाठी लस उपलब्ध.
आणि आणि ज्येष्ठ लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा, काहीच त्रास होत नाही.
एक एक मार्चपासून साठ वर्षाच्या वरतील नागरिक आणि पंच्याऐंशी वर्षाच्या वरील ज्यांना कोमॉर्बिडिटीज आहे अशांसाठी शासनाकडून लसीकरणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. परंतु साईटमध्ये काही प्रॉब्लेम येत असल्यामुळे जी जी काही प्रोसिजर करावं लागते त्या प्रोसिजर स्लोमध्ये होत आहे, त्याच्यामुळे लाभार्थींना लाभ देणं आम्हाला अडचण निर्माण होत आहे. तर यामध्ये लाभार्थींनी आम्हाला थोडं सहकार्य करावे. ज्यावेळेस ही साईट अगदी व्यवस्थित चालेल त्यावेळेस आम्ही <clears throat> एका वेळेपेक्षा जास्त काम करून लवकर सुरू करून उशिरापर्यंत लसीकरण सत्र चालू ठेवून पूर्ण ही जी त्रुट तुटवडा राहिला, जे लाभार्थींना लस भेटली नाही त्यांना आम्ही लसीकरण पूर्ण करून तो कोटा पूर्ण करण्याचा पूर्णतः प्रयत्न करू. त्यावेळेपर्यंत ज्या लाभार्थींचं अजूनही रजिस्ट्रेशन व्हायचं बाकी आहे ते ऑनलाईन पद्धतीनं रजिस्ट्रेशन घर बसल्या करून घेऊ शकतात. बऱ्याचशा लाभार्थींना केलं सुद्धा आहे, तो ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि आमच्याकडे सुरू झाल्याच्या नंतर इवन ज्यांना घरी करता येत नाही त्यांना पण आपल्याकडून लसी रजिस्ट्रेशन करून देण्यात येईल आणि वेळेवरच त्यांना तेव्हाच्या तेव्हा लसीकरण पण करण्यात येईल. तर <clears throat> लाभ सर्व लाभार्थीकडून आता फक्त आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं. आमच्यावर रोष जाहीर न करता आम्ही त्यांना पूर्णपणे सहकार्य करणारच आहोत आणि करतही आहोत. <clears throat> एक तारखेच्या आधी जी सिस्टीम चालू होती ती पूर्णतः आता बदललेली आहे. जे ॲप आधी चालू होतं, जे सॉफ्टवेअर आधी होतं ते पूर्ण नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. आणि आता लाभार्थीची संख्या जास्त असल्यामुळे कदाचित सर्वीकडे ती साईट ओपन होत असेल, त्याच्यामुळे ती स्लो डाऊन झालेली असेल असं आपण तांत्रिक अडचणी म्हणून म्हणू. म्हणून सर्वांनी सहकार्य करावं एवढीच अपेक्षा.